Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
गोंदियाच्या मूर्री येथे तरुणाची दगडाने ठेचून केली निर्घृण हत्या. मृतक तरुण बिहार राज्यातून रोजगारासाठी आला होता गोंदियात. पंधरा दिवसात दुसरी घटना. बिहार राज्यातून रोजगारासाठी गोंदियात आलेल्या तरुणाची दगडाने ठेचून निर्घृण हत्या केल्याची घटना मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. पोलीस स्टेशन गोंदियाच्या हद्दीतील मुर्री गावात असलेल्या राईस मिलमध्ये मृतक तरुण रोजगारासाठी आला होता. दरम्यान रात्रीच्या सुमारास अज्ञात इसमानी त्या तरुणाची दगडाने ठेचून निर्घृण हत्या केली. घटनेची माहिती आज सकाळी पोलिसांना मिळताच घटनास्थळ गाठत पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदन करण्याकरिता पाठवला आहे. तर हत्या नेमकी कोण्या कोणत्या कारणातून झाली आणि कुणी केली याचा शोध गोंदिया पोलीस घेत आहेत. गोंदिया जिल्ह्यात गेल्या पंधरा दिवसात ही हत्या केल्याची दुसरी घटना आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.